हॅलो एव्हरीवन, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. छत्तीस साईजचे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. फोर फोल्डमध्ये मी कपडा ठेवून घेतलेला आहे. यामध्ये दोन्हीही पार्ट तुमचे तयार होईल. या ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा इंच प्लस त्यामध्ये आपल्याला एक इंच करायचं आहे म्हणजे पंधरा इंच. या ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन पंधरा इंच. पंधरा इंचावर अशी सरळ रेष आखून घेतलेली आहे. या ब्लाऊजचे शोल्डर साडेपाच इंच, शोल्डरपासून खाली मोंढा सहा इंच प्लस त्यामध्ये एक अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेसहा इंचावर एक पॉईंट देऊ. इथून आपल्याला सरळ खालच्या बाजूने एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. छत्तीस साईजचे ब्लाऊज आहे त्यामुळे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच, साडेदहा इंच, साडेदहा इंचावर एक खूण आपण इथे करून घेऊ. गळा रुंदी अडीच इंच, गळ्याची लांबी सहा इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन साडेसहा इंचावर एक पॉईंट देऊ. सरळ रेष आखून घेऊ. इथे अडीच इंच. याची कमर चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस शिलाई मार्जिन दीड इंच, एक इंच डाच, साडेदहा इंचावर एक खूण आपण इथे करून घेऊ. अशा पद्धतीने हे दोन्हीही पॉईंट आपण जोडून घेऊ.
बाहेरच्या मुंड्यासाठी दीड इंचावर एक पॉईंट देऊ, अर्धा इंच आतून इथून आतल्या मुंड्यासाठी एक इंचावर पॉईंट देऊ घेऊ. अशा पद्धतीने मुंढ्याचा शेप देऊन घेऊ. दोन्ही आतला आणि बाहेरचा दोन्ही मुंढ्याचा शेप आपण देऊन घेतलेला आहे. गळा खोली एक इंचावर. प्रिन्सेस कटच्या कटोरीसाठी आपल्याला शोल्डरपासून खाली साडेदहा इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. इथून आडवा डाच हा साडेचार इंचावरती देऊन घ्यायचा आहे आणि उभाही साडेचार इंचावर एक डाच आपल्याला देऊन घ्यायचा आहे. इथून अशी सरळ रेष आपल्याला आखून घ्यायची आहे. कटोर कटोरीला शेप देण्यासाठी मुंड्याच्या खालच्या भागापासून मुंड्याच्या खालच्या भागापासून अशा पद्धतीने प्रिन्सेसचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथून समोर दोन इंचावर पफसाठी एक पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. इथून वरती दोन इंचावर एक पॉईंट देऊन एक सरळ रेष आपल्याला आखून घ्यायची आहे. हा पॉईंट साडेदहा इंचावरचा आणि हा अशा पद्धतीने आपल्याला यस आकार देऊन प्रिन्सेसच्या कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. दोन इंच हे आपले कटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळेच समोर दोन इंच इथे आपल्याला वाढून घ्यायचे आहे आणि या बाजूने अर्ध्या इंचावर आपल्याला वाढून घ्यायचे आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला दोन्ही जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटची फ्रंट पार्टची कटिंग आपण करून घेतली आहे. फ्रंट आणि दोन्ही बॅक दोन्ही पार्ट यामध्ये तयार होतील. बाहेरच्या बाजूने बॅक पार्ट आपण बाजूला करून फ्रंट पार्टची कटिंग करून घेऊ. प्रिन्सेस कटचा समोरचा भाग हा अर्धा इंच खाली जास्त वाढून घ्यायचा असतो, त्यामुळे पफ खूप छान येतो. मार्किंगवरून अशा पद्धतीने मार्किंगवरून प्रिन्सेस कटचा शेप आपण कापून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आपण कटिंग करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दोन्ही पार्ट अशा पद्धतीने तयार झालेले आहे. प्रिन्सेस कटच्या कटोरीसाठी समोरच्या भागाला आपण दोन इंच एक्स्ट्रा वाढून घेतले होते. बॅक साईडसाठी आपल्याला दोन इंच हे इथे जास्तचे झालेले आहे, त्यामुळे हे आपण कटिंग करून घेऊ. बॅक पार्ट हा जसा आहे तसाच आपल्याला पाहिजे आहे. सिंपल गोल गळ्याचा शेप देऊन मी बॅक पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हे दोन्हीही आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.